कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
जानेवारी महिन्यात शहरात विभागीय नाट्यसंमेलन सोलापुरात होणार आहे. संमेलनाचे उद्घाटन प्रसिद्ध अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या हस्ते 26 जानेवारी रोजी होणार आहे. त्यांना सोलापुरात आणण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे प्रयत्न करणार आहेत. विभागीय नाट्यसंमेलन 26 ते 28 जानेवारी दरम्यान सोलापुरात होणार आहे. या नाट्यसंमेलनाच्या विभागीय कार्यालयाचे उद्घाटन गुरुवार 28 डिसेंबर रोजी प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांच्या हस्ते झाले. यावेळी अमिताभ बच्चन यांना उद्घाटनासाठी बोलवण्याची मागणी करण्यात आली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अमिताभ बच्चन यांना सोलापुरात आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. अमिताभ यांच्याशी थेट संपर्क नसला तरी मनात आणले तर आपण त्यांना सोलापुरात आणू शकतो. आशिष शेलार यांचा अमिताभ बच्चन यांचा चांगला परिचय आहे. त्यांच्या माध्यमातून सोलापुरात नाट्यसंमेलनासाठी आणण्याचा आमचा प्रयत्न असेल. अमिताभ बच्चन यांना पत्र पाठवू, त्यांना सोलापुरात आणण्यासाठी जी काही व्यवस्था करण्याची गरज असेल ती व्यवस्था करू, असेही पालकमंत्र्यांनी सांगितले.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.